पोलीस स्टेशन सिंदेवाहीच्या वतीने व्हाईस ऑफ मीडिया संघटनेचे पत्रकार सन्मानित. सिंदेवाही पोलीस स्टेशन येथे आयोजित भव्य रक्तदान शिबिरामध्ये बहुमूल्य योगदान दिल्याबद्दल पोलीस स्टेशन सिंदेवाहीच्या वतीने व्हॉइस ऑफ मीडिया तालुका सिंदेवाहीच्या सर्व प्रतिनिधीचा विशेष गौरव करून शील्ड व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. ब्रह्मपुरी पोलीस उपविभागीय अधिकारी दिनकर ठोसरे यांच्या शुभहस्ते सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी सिंदेवाहीचे ठाणेदार तुषार चव्हाण उपस्थित होते. पत्रकार दयाराम फटिंग, अमरबुद्ध पवार, सुनील घाटे, दिलीप मेश्राम, वहाब अली सय्यद, शशिकांत बतकमवार, प्रशांत गेडाम, अरुण माधेश्वर, खालिद पठाण, सुनील डेकाटे आदींना सन्मानित करण्यात आले.